एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस वार सोमवार. शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या बातम्या. महाराष्ट्र सरकारची आणि देवेंद्र फडणवीस यांचे शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठे पाच निर्णय, त्याबरोबरच महत्त्वाच्या पंधरा विषयांवरती मोठी बैठक. जाणूया आजचे आणि पुढील पंधरा दिवस लागू होणारे शेतकऱ्यांसाठी निर्णय. पहिली बातमी येते, महावितरणच्या खेळाडूंची थेट आंतरराष्ट्रीय भरारी. वसावेंना दोन सुवर्ण, तर वायकोर खो खो संघाचे करतोय नेतृत्व, खूप मोठी प्रगती. एन अकरा गिधाडाचा पाच राज्यातून प्रवास, तमिळनाडूत विजेच्या स्पर्शाने मृत्यू. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील गिधाड जटांश संवर्धनाचं कौतुकास्पद कार्य. शेतीमालाला हमीभाव, मजूर टंचाई प्रश्न सुटणे महत्त्वाचे. कृषी प्रदर्शनात महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या भावना, मजूर मिळेना यामुळे शेतीचे होते खूप मोठे नुकसान, शेतकऱ्यांच्या भावना. चाकणच्या बाजारात ढोबळी मिरचीची दहा टन आवक, प्रति टन प्रति किलोला मिळतोय पस्तीस ते चाळीस रुपये भाव. मात्र शेतकरी होत आहेत प्रचंड नाराज, अजून भाव वाढण्याची शक्यता. रांजणगावमध्ये ऊसाच्या फडात आढळले बिबट्याचे चार बछडे. शेतकऱ्यांना ऊस काढणी करताना काळजी घेण्याचे सरकारचे आवाहन. पुढील काही दिवस बिबट्यांचे राज्य बहुतांश ग्रामीण भागात. इयत्ता पहिली दुसरीचा अभ्यासक्रम बदलणार, प्रशिक्षणाच्या सत्रांना सुरुवात, नऊ शिक्षकांना मिळेल प्रशिक्षण. महाराष्ट्रातील जानेवारी फेब्रुवारी या महिन्यात प्रत्यक्ष शिक्षकांना मिळणार प्रशिक्षण. परभणी हिंगोलीत कापूस विक्रीसाठी सी सी आयला पसंती, खरेदी सात लाख क्विंटलवरती, खाजगी खरेदी तीन लाख क्विंटलवरती, शेतकऱ्यांना होतोय तोटा. वेचणी अभावी कापूस झाडावरच. चंद्रपूरमध्ये मजुरांअभावी अकरा रुपये प्रति किलो किलोप्रमाणे वेचणी, शेतकऱ्यांना याचा बसतोय जोरदार फटका, मजूर मिळेना, कापूस राहायला वाटेवरच. अकोल्यात एक जिल्हा एक उत्पादनमध्ये डाळ, कापूस, कृषी प्रक्रिया उत्पादन आणि निर्यात वाढीसाठी प्रयत्न, शेतकऱ्यांसाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचे देखील केले सरकारने आवाहन. बारदाना येताच सोयाबीन आवक घटली. लातूर बाजारातील स्थिती, खरेदीच्या अनिश्चिततेमुळे कापूस गेला खाजगी बाजारात. बारदाण्याची अजूनही होते चणचण, शेतकऱ्यांना फटका. काँग्रेसची किसान मजदूर सन्मान आणि न्याय यात्रा फेब्रुवारीत. देशातील जवळजवळ सोळा राज्यातून जाणार यात्रा, राहुल गांधी करणार यात्रेचे नेतृत्व.
पीक विम्यासाठी शेतकरी आक्रमक. राज्यातील जवळजवळ अठरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अजूनही मिळेना पीक विमा, त्यामुळे शेतकऱ्यांचं पुढील आठवड्यात तीव्र आंदोलन. फळभाज्यांची आवक घटली, दर संतुलित. पुढील काही दिवसामध्ये आवक घटणार, मात्र फळभाज्यांचे भाव गगनाला भिडण्याची शक्यता. विदर्भाला संत्रा प्रक्रिया उद्योगांची आवश्यकता, नितीन गडकरी यांची ग्वाही. संत्रा ही नागपूरची ओळख, त्यामुळे आगामी काळामध्ये प्रक्रिया उद्योग मी उभारणार, नितीन गडकरी. प्रत्येक मतदारसंघात वचनपूर्ती मेळावा, वैद्यकीय सहायता कक्ष उभारणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही. शिर्डीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नवसंकल्प शिबिराचा झाला आज दुपारी समारोप. महिलांसह पुरुष संघानेही जगज्जेतेपद पटकावले. जागतिक खो खोवर हिंदुस्थानची सत्ता. पुढील काही कालावधीपर्यंत सत्तेवर राहणार खो खोच्या दोन्ही टीम. बीडमधील गँगवार संपवा, सर्व आरोपींना फाशी द्या, जनआक्रोश मूकमोर्चात जनतेचा एल्गार. पंचवीस जानेवारीला मुंबईमध्ये होणार जनआक्रोश मोर्चा, मुंबईकर उतरणार रस्त्यावरती. रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी गोगावले समर्थकांचा तमाशा. मुंबई गोवा गोवा महामार्गावरती टायर जाळत रास्ता रोको, तटकरेंच्या नावाने शिमगा, मार्ग रोखल्याने प्रवाशांमध्ये संतापाची लाट. पालकमंत्री नियुक्तीवरून आगरी समाजामध्ये नाराजी. कल्याण डोंबिवलीकरांच्या नशिबी पुन्हा एकदा तोच बालक, तेच पालक. मनसेचे नेते राजू पाटील यांची एकनाथ शिंदेसह श्रीकांत शिंदेंवरती जोरदार टीका. पालकमंत्री बदलण्याची केली भाषा. आगरी समाजामध्ये पालकमंत्री मिळावा, त्यांनी केली आहे मोठी मुख्यमंत्र्यांकडे मागणी. शेतकरी शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. भेटूया पुन्हा. धन्यवाद.